नमस्कार. तर पीक कर्ज योजना आता सुरू झालेल्या आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बिनव्याजी तीन लाख रुपयापर्यंत कर्ज या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये पीक कर्ज योजनेबद्दल माहिती सुद्धा डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर ही जी योजना आहे तर सुरू झालेली आहे. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे, जी की तीन लाख रुपयापर्यंत बिना व्याजी कर्ज त्यांना इथं मिळणार आहे. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे तर शेतीसाठी प्रोत्साहित करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पीक कर्जाचे उद्दिष्ट राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करणे, राज्यातील नागरिकांना शेती क्षेत्राकडे आकर्षित करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा व्याजाचा बोजा कमी करणे, जे की भरपूर शेतकरी शेतीसाठी जे की व्याजाने कर्ज काढतात, त्यामुळे शेतकऱ्यां बरेच शेतकरी या व्याजाच्या माध्यमातून आत्महत्या सुद्धा करतात, जे की जास्ती व्याज झाल्याच्या नंतर, जास्ती कर्ज झाल्याच्या नंतर. तर आता पीक कर्ज योजनेच्या माध्यमातून तीन लाख रुपयापर्यंत या शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता या योजनेचे उपलब्ध करून देण्याचे जे काही दोन पद्धती आहेत, या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिले जाणारे कर्ज, पीक कर्ज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज इथं दिले जाते. योजनेअंतर्गत पीक जे काही व्याजदर आहे ते ते तुम्हाला इथं भरावं लागणार नाही. ज्याचं जे काही व्याजदर आहे ते इथं सरकार इथं देणार आहे. फक्त तुम्हाला तीन लाख रुपयाचं जे काही कर्ज आहे ते इथं मिळणार आहे. जे की तुम्ही बँक पासबुक दिलं तर त्या खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होईल. त्याचप्रमाणे जर तुम्ही ते तीन लाख रुपये कर्ज जर जे काही तुम्हाला कालावधी दिलेला आहे त्या कालावधीमध्ये जर तुम्ही परतफेड केली तर तुम्हाला वाढीव दराने जे काही कर्ज इथे मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला तुमच्या शेतीनुसार जर तुम्हाला एक लाख रुपये किंवा दोन लाख रुपये जर कर्ज मिळालं तर ते कर्ज जर तुम्ही तुम्ही जे काही तुम्हाला कालावधी दिलेला आहे त्या कालावधीमध्ये जर तुम्ही ते भरलं तर तुम्हाला पुढच्या वेळेस जे काही तुम्हाला याचे जे काही कर्ज आहे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्हाला एक दोन लाख रुपये जर तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला तीन लाख रुपये जे काही कर्ज आहे ते बिनव्याजी तुम्हाला इथं मिळणार आहे. तर या ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की तुम्ही जर कर्ज भरत गेला तर तुम्हाला वाढीव दराने इथं कर्ज इथं दिले जाते. तर या जर यासाठी जे काही आवश्यक जो काही पात्रता आहे जे की शेतकऱ्यांची, अर्जदार शेतकरी हे महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड इथं लागणार आहे, रहिवासी दाखला, तुम्ही पोलीस पाटील सरपंच कोणाचा दाखला घेऊ शकता, सात बारा आणि आठ डिजिटल असला तरी चालेल किंवा तुम्ही पटवाऱ्याकडून घेऊन या. Mobile number, email I D, email I D नसली तरी चालेल, मोबाईल नंबर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. स्वयं घोषणापत्र की मी हे या या कामासाठी मी कर्ज घेत आहे, जे की शेतीविषयकसाठी लागणार आहे. शपथपत्र किंवा घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. रेशन कार्ड, नाहरकत प्रमाणपत्र. आता नाहरकत प्रमाणपत्र म्हणजे काय, जर तुमच्या सातबाऱ्यामध्ये दोघं तिघाचं जर नाव असेल तर ते तुम्हाला सहमती देतील की बा तुम्ही या यासाठी कर्ज घेत आहात. सहमतीपत्र ते तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र की बा आम्ही याच्यावरती कर्ज घेत आहे तर तुम्हाला कोणत्या प्रकारची हरकत नाही म्हणून नाहरकत प्रमाणपत्र इथे दिले जाते. बँकेचा तपशील म्हणजे तुमच्या कोणत्या बँकेचं खातं आहे जेणेकरून त्यांच्यामध्ये जे जे पैसे आहेत पीक कर्जाचे डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा केले जातील. अर्ज करण्याचे दोन प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज जे आहे करू शकतो. त्यामध्ये आपल्या क्षेत्रातील बँकेमध्ये जाऊन, आता तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचा अर्ज इथं करू शकता पीक कर्जासाठी. दुसरं जे आहे शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन, तर वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स होते की ऑनलाईन फॉर्म भरताना बरेच अडचणी जातात, तर आपल्या सोप्या भाषेमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. पीक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला महाराष्ट्र पीक कर्ज ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज इथं करायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला ती ॲप्लिकेशन इथं ओपन करून घ्यायचं, जी काही वेबसाईट इथं ओपन केल्यानंतर तुम्हाला जी की तुम्हाला ओपन केल्यानंतर शेतकऱ्यांचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे, आधार नंबर, पॅन कार्ड, आपलं स्टेट कोणता आहे, महाराष्ट्र आहे, आपला जिल्हा, तालुका निवड करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे काही अर्ज करतानंतर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर अर्जाची स्थिती पाहण्याकरिता खाली तुम्ही करू शकता. नवीन कर्जासाठी इथे क्लिक करा, तर पहिलं जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज इथं दाखल करू शकता. बेसिक माहिती आहे तुम्हाला किती तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला तिथं कर्ज इथं दिले जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज जे इथं करू शकता. जरी याबद्दल जर अडचण काही जात असतील तुम्हाला किंवा फॉर्म कशा प्रकारे भरायचा स्टेप बाय स्टेप सर्व डिटेलमध्ये आय बटन किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला बघायला मिळेल. ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने दोन्ही प्रकारे आपल्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर अशा प्रकारे तुम्ही पीक कर्ज जे काही इथं मिळू शकता तीन लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज तुम्हाला इथं मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा घरबसल्या अर्ज इथं दाखल करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन अपडेटसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन योजना आणि नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.